पण दहा बैलगाडी मालक सुटला. या मैदानाचा गट क्रमांक पस्तीस सुटला, पस्तीस सुटला. गडबडीत गट पुकरायचा राहून गेला, पण पस्तीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पाहतायत आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय पस्तीसाव्या गटामध्ये सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत चालू आहे. पलीकडे पळतोय मेहबूब, अतिशय सुंदर. अलीकडे मंगळ्या लढत झाली. गट क्रमांक पस्तीस मधचा निकाल, पस्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा ना, ए सुमित सहा ना, तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जय हनुमान थैमान ग्रुप साखरवाडी, शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. प्रथमेश वैभव सेठ मुठे आगराळी कुलगाव बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगाव यांचा मेहबूब पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. दुसऱ्या.